नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहर संघर्ष समितीच्या नागरी सुविधेबद्दल महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. परभणी शहरातील विविध नागरी समस्या संदर्भात दिनांक 23 फेब्रुवारी रोजी नीरज इंटरनॅशनल हॉटेल येथे विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते लियाकत अन्सारी यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वानुमते असे ठरले की उद्या दिनांक 24 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे परभणी जिल्हा पालकमंत्री नामदार मेघना बोर्डीकर यांनी आयोजित केलेल्या जनता दरबार या कार्यक्रमामध्ये दरबारामध्ये जिल्ह्यातील जनतेच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी राज्याच्या सार्वजनिक व आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात जनता दरबारचे आयोजन करण्यात आले आहे. या जनता दरबारामध्ये परभणी शहर संघर्ष समितीच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते विशाल बुधवंत यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहरातील नागरी सुविधाबद्दल रस्ते, नाल्या, स्वच्छतागृह, अतिक्रमण, शहरातील सिग्नल चालू करण्यात यावे, अतिरिक्त लावलेल्या टॅक्स, न्यायालयीन आदेशानुसार शैक्षणिक संस्थांना ट्रस्ट करापासून मुक्त करण्यात आले आहे, तरीसुद्धा मनपाच्या वतीने जादाची सक्तीची नोटीस देण्यात येत आहे. जुन्या डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्न, तुंबलेल्या नाल्याचे प्रश्न, शहरातील धुळीचे प्रश्न, रस्त्यावर अतिक्रमणे, वाहतुकीस अडथळा, शहरातील मुख्य ठिकाणी बंद असलेल्या CCTVचे प्रश्न, मोकाट कुत्र्याचे प्रश्न अशा गंभीर प्रश्न जनता दरबारामध्ये मांडण्यात येणार आहे. या सर्व प्रश्नावर बैठकीमध्ये चर्चा करून हे प्रश्न जनता दरबारामध्ये मांडण्यात येणार आहे. परभणी शहर संघर्ष समितीचे लियाकत अन्सारी, विशाल बुधवंत, सलीम इनामदार, गफ्फार मास्टर, जलील पटेल, अजमत खान, मोहम्मद गौस जैन, प्रमोद अशोकराव आंबोरे, शंकर भागवत, वेणू जोगदंड यांनी समयोचित मार्गदर्शन केले. यावेळी अस्लम खान, गणेश गाडे, संदीप वायवळ, शंकर भागवत, दिलीप बोरुळ, जलील पटेल, सय्यद अकबर अली, पठाण मुख्तार, संजय शिवभगत, शेख सरफराज, दिलीप बनकर. तसेच या बैठकीचे आयोजन तथा प्रस्तावित बैठकीचे निमंत्रण एकता सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अजमत खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन सय्यद अकबर अली यांनी केले. सूत्रसंचालन सय्यद अन्सारी यांनी केले. यावेळी परभणी शहर संघर्ष समितीच्या वतीने जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
टैक्स, एक देश एक टैक्स बोले तो लोग ऐसे खुश हो गए कि अब सब टैक्स माफ हो गए यहाँ। लेकिन मैं आपको बताना चाहूँगा कि इनकम टैक्स, घर पट्टी, नगर पालिका और उसके बाद लाइट का, नगर लाइट का भी इतना और सबसे बड़ी बात जीएसटी। और जीएसटी अब जब गरीब लोग टैक्स नहीं देते तो गवर्नमेंट ने ये प्लानिंग करी कि गरीबों से भी कैसा टैक्स लेना, इसलिए जीएसटी लगा दी। अब जीएसटी इतना भयानक हो गया, अगर आप गुजरात से माल ला रहे ट्रक भरकर, गुजरात से ट्रक भरकर माल ला रहे तो वो पावती नहीं देख रहे हो, जीएसटी भरा या नहीं भर रहा। जीएसटी अगर पावती नहीं रही तो चलो तुम अंदर, तुम्हारा माल। इसीलिए मैं आप हजरत भाई ने, इन्होंने बहुत अच्छा ये शिष्य पोजीशन उठाए कि हम पालक मंत्री को बात करेंगे, लेकिन जिस तरह से हम आगे बढ़े, जिस तरह से हमारा शहर आगे बढ़ा, और आज भी मैं कह रहा हूँ कि आज भी हमारा महानगर पालिका के लेवल का परभणी नहीं है।
नहीं सर, आओ ना। नहीं नहीं, इधर आओ ना। हाँ, ये
हमको ये कोशिश करनी चाहिए, जो टैक्स इसमें कमर्शियल टैक्स वाले भी इतने बढ़ गए हैं, वो ब्याज का ब्याज, ब्याज पे ब्याज टैक्स लगा रहे हैं। वो टैक्स लगाने की वजह से, ये जीएसटी की वजह से जो गरीब लोग आटा, दाल, चावल जो भी चीज़ खरीद रहे उस पर भी टैक्स लग रहा है। मैं जैसा बता रहा हूँ कि कोई भी अगर आप माल लाएंगे बाहर से तो पुलिस अभी आपकी जीएसटी पावती देख रही है, वो पावती देख रही है, जीएसटी पावती अगर रही तुम्हारी तो तुमको माल भेजा जाएगा, नहीं तो माल जब्त हो जाएगा।
पट्टी। दूसरी बात, परभणी में शादी खाने जो है उनको 1 लाख के ऊपर पट्टी आ रही, किसी को 2.5 लाख रुपये आ रही तो कितने 1,80,000 आ रही तो किसी को कुछ आ रही, तो ये रोकना चाहिए। मेरा मकसद है भाई, जिन्होंने भी महानगर पालिका को नगर पालिका को महानगर पालिका करे तो क्या मकसद से करे थे, पहले हम सबको मिलकर ये सवाल करना पड़ेगा। हमको खुशी हुई थी कि भाई चलो हम कुछ अच्छे इसमें जा रहे हैं, एक तो कुछ फैक्ट्री नहीं है, हाँ, और ऊपर से शहर में दिन पे दिन गाड़ियाँ लेते जा रहे हैं, हर कोई मोटरसाइकिल लेते जा रहे हैं, दिन पे दिन आबादी बढ़ते जा रही है। हर किसी के पास साइकिल थी पहले, अब टू व्हीलर आ गई, टू व्हीलर की वजह से जाम हो रहे रास्ते। और अभी फ़िलहाल पूरे शहर के रास्ते छोटे छोटे हैं। आप देखो हर गली में असलम भाई, गली गली में जाएंगे तो तुम्हारे गाड़ियाँ दिखेंगे, तो गली में तो कोई बड़ी कार भी नहीं जा सकती। किसी के पास मेहमान आए तो कम से कम उनको आधा घंटा लग रहा आने के लिए महल्ले के अंदर, ये हालत हो चुकी। तो अब अपने को ये करना पड़ेगा कि भाई कल जनता दरबार है। कल मेरे दिमाग एक प्लान दिमाग में आया कि भाई अचानक जनता दरबार लगा तो एक शहर के सभी मिलके एक नागरिकों ने वो जनता दरबार खाली एप्लीकेशन दे रहे चल जा रहे, तो अपने को जनता दरबार में पालक मंत्री से ये पूछना है कि भाई ये टैक्स कम कर सकते क्या आप पालक मंत्री को?
महानगरपालिकेमध्ये जो जो गलथान कारभार होत आहे, यापूर्वीच्या ज्या आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी सुद्धा आपल्या परभणीवर मोठ्याच प्रमाणावर अन्याय केल्याचा घटना पुढे आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे परभणी शहरामध्ये मी पत्रकार असताना अनेक समस्या समोर आलेल्या आहेत. अनेक लोकांच्या समस्या आमच्या कानावर येतात, आम्हाला कॉल्स येतात की आमच्या प्रभागामध्ये लाईट नाही आहे, रस्ते नाही आहेत, नाल्या नाही आहेत, नाल्याचं पाणी रस्त्यावर येतं आहे, नाल्या सगळ्या ब्लॉक झालेल्या आहेत, कर्मचारी येत नाही आहेत, नाल्या साफ करत नाही आहेत, असे विविध प्रश्न आमच्याकडे येतात, आम्ही ते मांडतो. आणि जेव्हा जेव्हा मी माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून महानगरपालिकेवर टीकासत्र करून त्यांच्यावर लिहिण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तेव्हा मला महानगरपालिकेच्या नोटीस आलेल्या त्या टॅक्सच्या.
हाँ,
ते एक प्रश्न म्हणजे एक पत्रकाराचा गळा आवळण्याचं काम, म्हणजे त्यांचं म्हणण्याचं तात्पर्य असं की तुम्ही महानगरपालिकेच्या विरोधात काहीही करू नका, नाहीतर तुमच्यावर आम्ही अशा शस्त्र सोडल्या जाणार.
इधर आओ.
शहर ह्यासाठी आपण जी मीटिंग लावली तर त्यांचे मीटिंगचे अध्यक्ष आमचे अन्सारी साहेब आणि ह्या मीटिंगचे सर्वस्व जे घडून आणले ते आमचे अजमत साहेब. आणि आपण तर आता छोटे खाण्यामध्ये आपण ही मीटिंग आहे, पण फार मोठी मीटिंग आहे, कारण ते सगळे परभणी शहराच्या विकासासाठी आपण सर्वजण बसलो. हे सर्व मीटिंगमध्ये बसलेलं सर्व मंच. <clears throat> विषय दोन गोष्टीचा आहे की आपण ह्या शहरामध्ये राहतो, अधिकार आणि कर्तव्य दोन गोष्टी माणसाने, प्रत्येक व्यक्तीने दोन गोष्टीची पालन केलं पाहिजे. आपल्याला अधिकार आपलं काय आहे आणि कर्तव्य काय आहे. आता कर्तव्य आपण जेव्हा बजावत असताना, आता महानगरपालिका ज्या टायमामध्ये होत असताना महानगरपालिकाचा मी त्या टायमाचा साक्षीदार आहे की मॅडमने काय परिश्रम केलं की महानगरपालिका झाली पाहिजे. पण महानगरपालिका कशासाठी करायची, का करायची, त्याचे फायदे का, आणि नगरपालिका होती तेव्हा त्याचे फायदे काय. आपल्या शहरवासियांना अशी अपेक्षा होती की बाबा नगरपालिका होती तेव्हा आपल्याला काही शहरामध्ये विकास नाही, पण महानगरपालिका झाल्यानंतर आपल्या शहराचा विकास होईल.
ह्याची नळपट्टी असो, घरपट्टी असो का तुमचे ह्यांचे सभागृहाचे थकबाकी असो, ह्याच्यात सर्वप्रथम महानगरपालिकेचे कुठं कुठं चुकायले हे बघून घ्या. जे वाहन आहेत नगरपालिकेचे, त्यांनी एक टेंडर काढला आपल्या गुत्तेदाराशी हातमिळवणी करून आणि ते कचरा उचलण्यासाठी दिलेले आहे. त्याच्यात कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आहे. तो त्रास तुम्हा आम्हाला सर्वांना, माझ्याशी सर्वांना फटका बसत आहे. तो आधी बंद करायला पाहिजे. टेंडर बेसवर नगरपालिकेने ते घेऊन स्वतः त्यांनी चालवायला द्यायला पाहिजे. तो पैसा आपला उरल. आणि
कारण परभणी शहरामध्ये आपण म्हणजे शहरात राहतो का कुठं पाकिस्तानात राहतो असं वाटतं मला कधी कधी.
एकही रस्ता नीट नाही. आणि ज्या काही पावत्या पाठवतात दरवर्षी ते लोकांना लुटायचं कारभार सुरू आहे. जलीलभाईंना खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं, तुमच्या माजी नगरसेवक साहेबांनी याच्यात खूप छान पद्धतीने सांगितलं की या ठिकाणी आपण जे कामं करतो आणि जे माणसं आपण या ठिकाणी निवडतो त्या माणसाचा विचार आपण करतो का? आता तो विचार जर करायचा म्हणलं तर आपल्याला मला वाटतं ते 16व्या 14व्या 15व्या शतकामध्ये जावं लागलं असं मला वाटतं.
जे चालू आहेत ते महापालिकेचे नाहीत, ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे. याचा अभ्यास किती लोकांना? बरं, नंबर 2, याचा कार्यारंभ आदेश झाला म्हणजे वर्क ऑर्डर झालेली. कुठल्याही कामाला एक मर्यादा असते, 12 महिने, 24 महिने, 18 महिने. त्याच्यानंतर त्यांना दंड लागतो. त्याचं जे अंदाजपत्रक तयार झालं आहे, ज्याला आपण एस्टिमेट म्हणू, ते खरंच सदोष आहे का, का कसं आहे हे कोणी तपासलंय? साहेबांनी गुत्तेदारी केली तरी त्याचा अनुभव आहे, गौरसाहेब साहेबांना माहिती, जलील भाईला माहिती. सिमेंट रस्त्यावर 9 mmचा जर थर दिला आणि त्याच्यावर जर समजा आता डांबर टाकलं ते टिकणार आहे का? आता एक रस्ता, जे 5 रस्ते, मी अगोदर तुम्हाला सांगतो रस्ते कुठले कुठले आहेत. सरकारी दवाखान्यापासून दर्गाची कमान हजरत तुराबुल हक, सरकारी दवाखान्यात दर्गाची कमान हा एक रस्ता मध्येच चालू झाला. दुसरा मोठा मारुती ते उघडा महादेव हा रस्ता. तिसरा सटवाईचं मंदिर, म्हणजे मोठ्या मारुतीपासून सटवाईचं मंदिर ते धार रोड पूर्ण, दोन्हीकडच्या नाल्या, डिवायडर, गट्टू अशा प्रकारचं ते काम आहे. आणि पाचवा रस्ता जे ताईने सांगितला की आमच्याकडे नाल्या नाहीत, ताई नाल्या तुमच्याकडे का नाहीत हे तुमच्या भागातल्या लोकांना काहीतरी जमवा. तुमचा रस्ता कुठे माहिती आहे का? एल टाईप, म्हणजे अनुसया थिएटर तिथे झाला का एल, के के हॉटेलपासून पूर्ण तुमचा साकला प्लॉट. मग हे 5 रस्त्याचे कामं चालू झाले. याचा मूळ कंत्राटदार कोण? गुजरातचा. त्यांनी एक ते काम कुणाला करायला दिले? इथल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना. याला जी लागणारी अद्ययावत मशिनरी आहे ती यांच्याकडे आहे का? नाही. मग जर असे माणसं येऊन काम करत असतील, बरं आपण याचा जबाब कधी विचारलाय का त्या कार्यकारी अभियंत्याला किंवा हे काम चालवून किती महिने झाले? डेट ऑफ वर्क ऑर्डर ज्याला म्हणू आपण, डेट ऑफ वर्क ऑर्डर, त्याचा एक बार चार्ट असतो की कोणत्या महिन्यात ते किती काम करणार आहे. हे कोणी घेतलंय का, हे कोणाला माहिती आहे का? जेव्हा तर त्यांना मी विचारलं की याचं सांग उत्तर, त्यांच्याकडे त्याचे काहीच उत्तर नव्हते. त्यांनी सांगितलं की आम्ही 3,30,000 रुपये पर डे दंड लावला आहे. मग तो दंड जर 3,30,000 रुपये रोज असेल तर महिन्याचा किती झाला? साधारणतः लमसम 1 करोड रुपये, बरोबर आहे. मग तो वसूल करलाय का डिपार्टमेंट? नाही. तर या सगळ्या अनुषंगाने उद्या पालकमंत्री महोदयांना हे आपल्याला सांगावं लागणार आहे तांत्रिक कागदावर. आता हे 5 रस्ते झाले म्हणजे जवळपास 70 ते 75% परभणीचा रस्त्याचा प्रश्न मिटला. पण हे जे कोणी कंत्राटदार असतील हे ते दर्जा देऊ शकत नाहीत. तुमच्या सगळ्याच्या माहितीस्तव सांगतो, मी सुद्धा कंत्राटदार आहे.
ये मीटिंग का अच्छा पहलू है, उस पर दो तीन चीज़ों पे बात करके मैं बात ख़त्म करूंगा।
कि इसमें सब मान्यवर ऐसे हैं तो मैं हमेशा से इनसे मुलाकात हुई है मेरी, मैं सबको देखा हूँ, सबको नाम से पहचानता हूँ और नाम लेकर अभी बोलने की ज़रूरत भी नहीं है, सब मेरे अपने हैं। और मान्यवर पत्रकार बंधु और सभी लोग यहाँ पे आए, इस बात का बहुत बहुत शुक्रिया।